प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या भागामध्ये स्वप्नात नाही तर सत्यात आदित्यने मुक्ताला एक्सेप्ट केलेला आहे आणि पहिल्यांदा आदित्यला मुक्ताबद्दल खूप प्रेम, माया, आपुलकी आणि सगळ्यांच्या समोर म्हणजे सावनीसमोर त्याने मुक्ताचं तोंड भरून कौतुक केलंय. आता मुक्ताने असं काय केलंय की आदित्यचं मन झटक्यामध्ये अगदी सत्यामध्ये कसं बदललं आणि सावनीपेक्षा मुक्ता त्याच्या कशी जवळची झाली हे या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याचप्रमाणे हर्षवर्धनला धडा शिकवायला मिहिकाने केलेला जबरदस्त प्लॅन सुद्धा पाहायला मिळणार आहे. इकडे 5 सप्टेंबरच्या भागामध्ये मुक्ताने सगळ्यांच्या सोबतचे आता मात्र आदित्यचे फोटो आणलेले असतात आणि ती सांगते आपल्या घरात आदित्य राहत नव्हता, म्हणजे आदित्य तुमच्या सगळ्यांपासून खूप लांब राहत होता ना, आणि त्यामुळे आधीचा एकही फोटो आपल्या घरामध्ये नाहीये. म्हणून मी विचार केला की हे जे काही फोटो काढलेत ना ते फोटो जर का फ्रेम केले ना तर आधीला खूप खूप छान वाटेल आणि या सगळ्यामध्ये आधी आपल्यासोबत पुन्हा एकदा छानपैकी एकत्र येण्यासाठी मदत होईल. आणि म्हणूनच मी हे सगळं केलं की जेणेकरून आदित्यला या सगळ्यामध्ये आपल्याला मदत होईल, आपल्या सगळ्यांशी त्याला एकत्र येण्यासाठी. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते खरंच मुक्ता, म्हणजे हे जे काही तू केलंस ना खरंच खूप कमाल होतं. त्यावरती स्वाती म्हणते बघ कोमल बघ, म्हणजे या सगळ्यामध्ये नुसत्या सेल्फी काढून होत नाहीत, या सेल्फीचा असा सुद्धा उपयोग करता येतो. यावरती इंद्रा म्हणते कोण बोलतंय बघ, आणि तू तरी काय ग वेगळं करतेस, असं म्हणत इंद्रा स्वातीला सुद्धा आता ओरडते आणि त्यानंतर ती म्हणते अगं मुक्ता, आज जर का तुझे बापू असते ना तर त्यांनी तुला असे पैसे काढून दिले असते, बापू नसले म्हणून काय झालं, मिनी आहे ना, मिनी तुला आज त्यांचं पैसे देणार, असं म्हणत आता इंद्रा पैसे देते. मुक्ता म्हणते मम्मी अहो पैसे कशाला? यावरती इंद्रा म्हणते अगं हे काही ह्या फ्रेमचे पैसे नाहीयेत, तू ही फ्रेम करून जे काही केलेस ना त्याचं पैशामध्ये किंमतच होणार नाहीये, कितीही पैसे दिले तरी ह्या फ्रेमची किंमत काही करता येत नाही. त्यामुळे मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की हे पैसे आहेत ना, हे पैसे ना मी फक्त एक शगुन म्हणून दिलेत, नाही म्हणू नकोस, तू जे काही केलंस ना त्याचं मोल नाहीये, असं म्हणत इंद्रा आता खूपच भावूक होते आणि ती मुक्ताला पैसे देते. मुक्ता सुद्धा बक्षीस म्हणून किंवा इंद्राचा आशीर्वाद म्हणून ते पैसे घेते आणि त्यानंतर सागरची वाट पाहते जेणेकरून भिंतीवरती छानपैकी तिला आता ते फ्रेम लावता येतील. तोपर्यंत सागर घरी येतो. सागर घरी आल्यावरती मुक्ता आता या सगळ्या फ्रेम घरातल्या सगळ्यांसोबतच्या फोटो हे आता भिंतीवरती लावण्यासाठी तिकडे सागरला हे इकडे लावा ते तिकडे लावा असं सांगत असते. सागर म्हणत असतो अहो बरोबर लावलंय, तिरका नाहीये. मुक्ता म्हणते नाही, थोडंसं मला हात इकडून तिरका वाटतोय, तिकडून तिरका वाटतोय, हा असा सरळ करा, तो तसा सरळ करा, असं म्हणत मुक्ता खूपच इन्स्ट्रक्शन देत असते. सागर म्हणतो चाललंय काय तुमचं? अहो मी बरोबरच लावलेलं आहे, तुम्हाला तुम्ही इकडे लांबून पाहताय ना म्हणून तो तिरका वाटत असेल, पण तो तिरका वगैरे काही नाहीये, खाली उतरा बघा बरं.
मग मुक्ता खाली उतरते सगळ्या साईडने, आता तो फोटो पाहायला लागते आणि ती म्हणते नाही तुम्ही काही तो नीट लावलेला नाहीये, हा फोटो जरा मला तिरकाच वाटते. असं म्हणत मुक्ता आता सांगते की ठीक आहे मीच फोटो सरळ करते. आणि ती आता फोटो सरळ करण्यासाठी स्टूलवरती चढते, फोटो सरळ करत असते, पण तितक्यात तिचा तोल जातो आणि ती पडणार. तितक्यात तिथे सागर तिला सावरतो आणि सागर म्हणतो पुन्हा एकदा मी तुम्हाला सावरलेला आहे. यावरती मुक्ता म्हणते पुन्हा पुन्हा सावरलं? यावरती सागर म्हणतो हो, जनरली तुम्ही आता डोक्यावरतीच नेहमी पडत असताना आता तुम्हाला डोक्यावरून पडण्यापासून मी वाचवलंय, आता जर का मी नसतो तर पुन्हा एकदा डोक्यावरती पडला असतात. असं म्हणत सागर मुक्ताची थट्टा मस्करी करत असतो. इंद्रा हे सगळं पाहत असते आणि आता दोघांनाही कोणा कोणाची नजर लागायला नको असं म्हणत आता मात्र इकडे इंद्रा दोघांची नजर काढते. त्यानंतर सागर म्हणतो हो मी जर का नसतो तर तुम्ही डोक्यावरती नक्कीच पडला असतात. यावरती मुक्ता म्हणते तुम्ही कुठे जाणार आहात, तुम्ही पण इथेच आहे आणि मी पण इथेच असणार आहे. यावरती मग मात्र सागर म्हणतो हो आणि मी तुम्हाला वचन देतो की या फोटोमध्ये या फ्रेममध्ये ज्याप्रमाणे बाकी घरचे आणि आदित्यचा फोटो आहे ना त्याचप्रमाणे मी तुमचा सुद्धा आदित्यसोबतचा फोटो लावेन. मुक्ता म्हणते खरंच? यावरती सागर म्हणतो हो खरंच. असं म्हणत आता सागर आणि मुक्ता छानपैकी त्यांचे रोमॅन्टिक क्षण एन्जॉय करत असतात आणि मुक्ता आदित्यसोबत आपला फोटो लागणार या नुसत्या विचारानेच खूपच भारावून जाते. पण नियती हे सगळं सत्यामध्ये आता मात्र घडवून आणणार असते. तोपर्यंत आता मुक्ता उठण्याचा प्रयत्न करते आणि आता सागर आणि मुक्ता हसत हसत दोघं जण तिकडून निघून जातात. तोपर्यंत हर्षवर्धन आपल्या रूममध्ये आवरत असताना त्याचा नोकर स्टाफमधला एक माणूस रिपोर्ट घेऊन येतो आणि मिहिका मॅडमचे रिपोर्ट आलेले आहेत, त्या काल मेडिकल चेकअपसाठी गेल्या होत्या वाटते, कुरिअर बॉय रिपोर्ट घेऊन आलेला आहे. यावरती इकडे आता विचार करतो हर्षवर्धन की हा रिपोर्ट मिहिकाचा, बघू दे काय रिपोर्ट आहे असं म्हणत तो ते रिपोर्ट घाईघाईमध्ये उघडतो आणि त्याच्यामध्ये मिहिका 3 महिन्याची प्रेग्नंट असल्याचं त्याला समजतं आणि त्याच्या पायाखालची जमीनच हादरते. सिरियसली, मिहिका 3 महिन्याची प्रेग्नंट आहे? त्याला तर काही कळतच नाही. तितक्यात तिकडून मिहिका येते आणि बेसिक मॅनर्स नाही आहेत का तुम्हाला? म्हणजे एखाद्याचं कुरिअर आलं असेल तर ते आपण उघडू नये, हे साधं गोष्ट तुम्हाला समजत नाहीये का? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे हर्ष म्हणतो काय तू प्रेग्नेंट आहेस आणि ते पण 3 महिन्याची? मिहिका म्हणते हो, रिपोर्ट वाचून तुम्हाला समजलं नाही का मी 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे. यावरती हर्ष म्हणतो हे कसं शक्य आहे, हे तर मूल माझं असणं शक्यच नाहीये. मिहिका म्हणते एक्झॅक्टली, हे मूल तुमचं असेलच कसं, हे मूल माझ्या मिहीरचं आहे, मी 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे. यावरती हर्ष म्हणतो काय? यावरती मिहिका म्हणते का झटका का लागला तुम्हाला? तसंही लोकांची मुलं सांभाळण्याचा एक्सपिरियन्स आहे बरोबर ना, आधी आदित्य सागर जीजूंचा मुलगा आणि आता मिहीरचा, तीच तुझी लायकी आहे. कारण कसं आहे ना, ज्या माणसाला बाप बनता येत नाही ना त्याने अशी दुसऱ्यांचीच मुलं सांभाळायची असं म्हणत मिहिका असा काही टोमणा मारते की हर्षला आता हिला काय बोलावं काहीच कळत नसतं आणि तो मिहिकावरती चिडतो आणि तू तू मला हे बोलणार असं म्हणत मिहिकाच्या अंगावरती हात उगारतो. मिहिका म्हणते खबरदार, ही चूक करण्याचा जर प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवा. माझ्यावरती हात उगारायची चूक आज केलेत, पुन्हा ही चूक करायची नाही असं म्हणत मिहिका त्याला जबरदस्त आता सुनावत असते आणि हर्ष पण तितकाच घाबरतो, कारण मिहिका काही करू शकते. तिने महिला मुक्तीच्या बायकांना 10 लाख रुपये देऊन त्यांना तसंही आपल्या बाजूने वळवून घेतलेलंच असतं आणि त्यामुळे तो पुन्हा आपला हात खाली घेतो. इकडे आता घडतं असं म्हणजे स्कूलमध्ये गेल्यावरती आदित्य आणि सई यांचा टिफिन टाइम होतो. दोघं जण टिफिन खाण्यासाठी ज्या वेळेला एकत्र जमतात त्यावेळेला आदित्य खूप उदास असतो. सई म्हणते काय झालं आदी दादा? आदित्य म्हणतो बघ ना अगं टिफिन खाण्यासाठी उघडला पण या पराठ्यांना वास येतोय आणि आदीला भूक खूप लागलेली असते आणि सई सुद्धा ते पाहते आणि बघते अरे बापरे टिफिन तर खराब झालाय, कारण सावनीने काल रात्री पराठा हाऊसमधून पराठे आणून तेच सकाळी आपल्या मुलाला टिफिनला दिल्यामुळे ते पराठे खराब झालेले असतात. सावनीला इतकं साधं बेसिक कळत नसतं की रात्री आणलेले पराठे हे सकाळी खराबच होणार दुपारपर्यंत. मग सई म्हणते तू एक काम कर आधी दादा, तुझे डोळे बंद कर असं म्हणत ती आदित्यला डोळे बंद करायला सांगते. आदित्य डोळे बंद करतो. मग आता सई आपला टिफिन काढते आणि तो टिफिन आदित्यच्या समोर धरते आणि म्हणते हे बघ आदी दादा हे घे. यावरती आदित्य म्हणतो हा तर टिफिन तुझा आहे ना? यावरती सई म्हणते हो, पण मुक्ताईने मला 2 टिफिन दिलेले आहेत, त्यामुळे तू त्याची काळजी करू नकोस. मुक्ताईने दिलेला एक टिफिन मी खाईन, एक टिफिन तू खा. यावरती आदित्यचा इगो आड येतो. आदित्य म्हणतो नको नको, मला मुक्ताने बनवलेलं काहीच नको. यावरती सई म्हणते खूप टेस्टी बनवते हा मुक्ताई हे सगळं. यावरती आदी म्हणतो ज्याप्रमाणे तू तुझ्या मुक्ताईला बोलली होतीस ना की तिच्या हातचंच तुला आवडतं, माझ्या मम्माच्या हातचं आवडत नाही, तसंच मला सुद्धा फक्त आणि फक्त माझ्याच मम्माच्या हातचं आवडतं, तुझ्या मम्माच्या हातचं नाही. असं म्हटल्यावर ती मग मात्र सई आता विचार करते ठीक आहे नको खाऊस तू, मला भूक लागले मी तर खाते, खूप यम पराठा झालेला आहे असं म्हणत सई आता त्याच्यासोबत एक एक करत छानपैकी पराठ्याची तारीफ करत खाते. मुक्ताचीच मुलगी ती, सगळे मुक्ताचे गुण तिने घेतलेले असतात आणि आता पराठा खाता खाता ती आदित्यकडे पाहत सुद्धा असते. मग आदित्यला भूक लागली असते, ठीक आहे सई बघू मला दे एक पराठा. यावरती सई म्हणते एक पराठा नको, हा टिफिनच घे, मुक्ताईने मला 2 टिफिन दिलेत. आणि आदित्यने टिफिन मधला पराठ्याचा एक घास घेतल्यावर त्याला तो इतका आवडतो आणि तो म्हणतो सई किती यम पराठा आहे हा, खूपच सुंदर, कसला पराठा आहे हा. यावरती सई म्हणते मेथीचा पराठा आहे. यावरती आदित्य म्हणतो पण त्याच्यात चीज वगैरे सगळं टाकलेलं आहे. यावरती सई म्हणते माझी मम्मा आहे ना मुक्ताई माझी, म्हणजे ती ना असंच काहीतरी करते, आपल्याला ज्या गोष्टी आवडत नाहीत ना त्या सुद्धा इतक्या छान पद्धतीने बनवते ना की आपण त्या खाऊनच टाकतो. तुला आवडला ना हा पराठा? आदित्य म्हणतो खूप आवडला मला पराठा. असं म्हणत आदित्य संपूर्ण टिफिन संपवतो आणि आता या सगळ्यामध्ये सईला खूपच आनंद होतो. आदित्यने टिफिन खाल्ल्यावरती मग मात्र दोघं जण घरी येतात. घरी आल्यावरती इकडे आता सई मुक्ताईला दाखवत असते, हे बघ मुक्ताई, टीचरने मला 5 स्टार दिले. यावरती मुक्ता म्हणते काय, खरंच खूपच छान असं म्हणत मुक्ता तिचं कौतुक करत असते. तोपर्यंत सागर सुद्धा ऑफिसला जायला तयार होत असतो आणि तो सुद्धा बाहेर येतो आणि तोपर्यंत आदित्य सुद्धा सई सोबत घरी येतो. आदित्य घरी येतो आणि तिकडे लावलेले सगळे फोटो तो एकटक पाहायला बघतो आणि त्याला खूपच भारी वाटतं. म्हणजे आता या घरामध्ये सई आणि बाकी सगळ्यांचे फोटो तर मी पाहिलेले असतात, पण आपल्या ह्या घरामध्ये एकही फोटो नाहीये ही खंत त्याला आज नाही तर पहिल्यापासून जाणवत असते. आणि हे फोटो पाहिल्यावरती त्याला खूपच आनंद होतो आणि हे वाव, हे सगळं कोणी केलंय, इतके छान फोटो कोणी लावले. तितक्यात सागर बाहेर येतो आणि त्याचा आवाज ऐकून सावनी पण बाहेर येते. आणि आता हे सगळं पाहत असताना आदित्य म्हणतो पप्पा मला किती छान वाटतंय, हे सगळे फोटो इकडे तुम्ही लावलेत ना, मला खूप आनंद झालाय, thank you, thank you so much पप्पा. आणि इकडे सईला पण हे फोटो आवडतात. सई म्हणते खरंच मुक्ताई फोटो किती छान आहेत ना. यावरती आता इकडे सागर म्हणतो आदित्य बाळा हे फोटो मी नाही बाळा लावलेले आहेत. आदित्य म्हणतो मग कुणी लावलेत हे फोटो? यावरती आता सागर सांगायला लागतो आदी बाळा हे सगळे फोटो कुणी लावलेत माहितीये का? हे सगळे फोटो मुक्ताने लावलेले आहेत. यावरती आदित्य नेहमीप्रमाणे नाराज व्हायच्या ऐवजी मुक्तावरती खूपच खुश होतो आणि मुक्ताकडे पाहायला लागतो. सागर म्हणतो हो मी हे केलेलं नाहीये, ही सगळी आयडिया आहे ना मुक्ता यांची आहे. त्याच म्हटल्या की आदित्यला या घरामध्ये एकही फोटो नाहीये ना, तर सगळ्यांच्या सोबतचे फोटो लावूया. आता पहिल्यांदा पहिल्यांदा आदित्य मुक्ताकडे पाहतो आणि thank you Mukta aunty असं प्रेमाने बोलतो. म्हणजे या सगळ्यामध्ये आदित्यला पहिल्यांदा मुक्तासोबत असं बोलताना बघून सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे मुक्ता सुद्धा आश्चर्याने हे सगळं पाहत बसते. आणि आता इकडे सई सांगत असते खरंच मुक्ताई तू हे खूप छान केलंस. आधी म्हणतो मला ना आत्ता असं वाटत आहे की हे घर माझं आहे, म्हणजे माझं घर असल्यासारखं मला फील येते आहे. खरंच मुक्ता आंटी खूप खूप thank you. यावरती मुक्ता म्हणते अरे फील कसलं, ज्याप्रमाणे हे घर सईचं आहे ना त्याप्रमाणे हे घर तुझं सुद्धा आहे, तुला फील येण्याची काही गरज नाहीये, हे घर तुझंच आहे, तुझ्याच हक्काचं आहे आणि म्हणूनच इकडे तुझे फोटो लावलेत ना. यावरती आदित्य अधिकच भावूक होतो आणि खरंच मुक्ता आंटी thank you, मला हे बघून खूप खूप छान वाटलं. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते हो तर तू आणि सई दोघं जण तर ह्या घरची मुलं आहात ना, हे तुमच्या दोघांचंच तर घर आहे. यावरती आता मात्र आदित्यचं हे वागणं मुक्तासोबतचं बघून इंद्राला खूप छान वाटतं. तरीकडे सावनीचा जळफळाट होत असतो.
त्यावरती मग मात्र इकडे आता आदित्य म्हणतो, मुक्ता आंटी आज तुम्ही बनवलेला टिफिन पण खूप सुंदर होता, मला तुम्हाला टिफिनसाठी सुद्धा thank you म्हणायचं आहे. यावर मुक्ता म्हणते, काय तुम्ही दिलेला मेथीचा पराठा खाल्लास? आदित्य म्हणतो, हो, आणि तो इतका यम झाला होता ना, खूपच सुंदर पराठा झाला होता. सई सांगते, मग माझी मुक्ताई खूपच छान पराठा वगैरे बनवते, त्याच्यामध्ये आपल्याला जे खायचं नसतं ना ते सुद्धा टाकते, आपल्याला कळत पण नाही, खूप यम पराठा होतो. यावरती आदित्य म्हणतो, हो मी खाल्ला, सईचा एक टिफिन तर मीच संपवला, इतकी भूक लागली होती ना मला. असं म्हणत आदित्य मुक्ताची तारीफ करत असतो. मुक्ताला स्वतःच्या कानावरती विश्वास होत नसतो की आतापर्यंत आपलं तोंड न बघणारा आधी, आतापर्यंत आपल्यावरती रागवणारा आधी हा आज आपल्याशी इतक्या प्रेमाने बोलतोय, तिला काही कळतच नसतं. आणि मग मात्र मुक्ता खूपच भावूक होते आणि आदित्यकडे पाहत बसते. आदित्य, मुक्ता, सई यांचं छानपैकी वेळ चाललेला असतो. मग सागरला ऑफिसला जाण्याची वेळ होते म्हणून सागर ऑफिसला तो इकडे आता सावनी चिडते आणि आता आदित्यला जाब विचारण्यासाठी त्याचा हात धरून त्याला बाजूला फरफटत नेणार असते, पण आधी मात्र ते आपले लावलेले फोटो हे पाहून एक फॅमिलीचं फील घेत असतो. तोपर्यंत सागर बाहेर येतो आणि तो लिफ्टचं बटन दाबतो. त्याच वेळेला लिफ्टमधून कोमल बाहेर येते आणि सॉरी दादूस, माझ्यामुळे तुला लेट नाही ना झाला? यावरती सागर म्हणतो, नाही चल. असं म्हणत कोमलला बाय करून सागर लिफ्टमध्ये जातो आणि कोमल ज्या वेळेला घरामध्ये एंटर करणार त्यावेळेला तिच्या हातामध्ये एक चिठ्ठी येते आणि ती चिठ्ठी दुसरी तिसरी कसलीही नसून ती असते सावनीने आदल्या दिवशी मागवलेल्या पराठ्याची. कोमल ते पाहते आणि विचार करते, अरे बापरे, म्हणजे या सावनीने काल रात्री आणलेला पराठा आज मुलाला टिफिनला दिला. सिरियसली, सावनी इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकते? या मूर्खबाईला इतकं साधं कळत नाही की काल रात्री आणलेला पराठा हा आपल्या मुलाला आज देऊ नये. सिरियसली, म्हणजे या सावनीला काय करावं कळतच नाहीये. असं म्हणत तो आता पराठ्याची रिसिप्ट घेऊन कोमल आतमध्ये येते. ज्या वेळेला कोमल आतमध्ये येत असते त्यावेळेला समोरचा सिनॅरिओ एकदम वेगळाच असतो. इकडे आता सावनी आपल्या मुलाला ओरडत असते, काय रे, मी तुला एवढं सकाळी उठून पराठा करून दिला आणि तू म्हणजे मी तुला एवढा सकाळी उठून आलूचा पराठा करून दिला आणि तू मेथीचा रोल खाल्लास मुक्ताने दिलेला. सिरियसली, म्हणजे तुला आलूचा पराठा आवडतो आणि ही मेथी वगैरे तू काही खात नाहीस, मला काही कळतच नाही तुझं काय चाललंय ते. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा अगं ऐकून तरी घे. यावर सावनी म्हणते, मला काय ऐकायचं नाहीये, तुला ना मी केलेल्याची कदरच नाहीये, का खाल्लास त्या मुक्ताचा टिफिन, तुला कधीपासून मेथी आवडायला लागली? यावरती आदित्य म्हणतो, अगं तो मेथीचा रोल ना खूप छान झाला होता. यावरती सावनी म्हणते, मी तुझ्यासाठी जागून केलेला पराठा काय मग? यावरती आदित्य म्हणतो, मम्मा अगं ऐकून घे, तो पराठा खराब झाला होता, त्यातून वास येत होता, सईला विचार, मी तिला पण दाखवलं. मग मुक्ता सईकडे पाहते, सई होकारार्थी मान हलवते, हो मुक्ता, त्या पराठ्याला खूप वास येत होता, पराठ्याला खूप घाण वास येत होता, म्हणून आदित्य दादाला भूक लागली होती आणि म्हणून मी माझा टिफिन त्याला दिला.
तोपर्यंत कोमल येते. कोमलच्या लक्षामध्ये सगळा प्रकार येतो की या बाईने काल रात्री ऑर्डर करून तो शिळा पराठा डब्याला दिला, तो दुपारपर्यंत खराब झाला होता. आदित्य म्हणतो, अगं हो, खूप वास येत होता म्हणून मला भूक लागली, म्हणून मी मेथीचा रोल खाल्ला ना. असं म्हणत आदित्य सावनीला आता मात्र जे घडलेला प्रकार आहे तो सगळा सांगतो. सावनीच्या पायाखालची जमीनच हादरते. म्हणजे आता आपलं नाटक फुटलं की काय, याला सगळं समजलं की काय, आता ह्याला कसं म्हणवू, काय करू, काय खोटं बोलू, हा सगळा विचार ती करत असते आणि आता ती आदित्यच्या समोर उभी असते. यावर ती सई म्हणते हो, आणि मुक्ताई आहे ना इतका सुंदर पराठा बनवते, त्याच्यामध्ये चीज वगैरे टाकते ना, त्यामुळे तो रोल खूप छान झाला होता आणि तो आदिदादाला पण आवडला आणि मला पण आवडला, असं म्हणत सई सुद्धा हे बोलते. त्यावरती आता इकडे आदित्य म्हणतो, हो मुक्ता आंटी, आणि तुमच्या हाताला पण खूप छान टेस्ट आहे, म्हणजे यापुढे तुम्ही सईसाठी असं काही वेगळं बनवलं ना तर ते वेगळं मला सुद्धा द्याल का? मुक्ता म्हणते, अरे विचारायचं काय त्याच्यामध्ये, नक्कीच तुला जे काही आवडेल ते मला सांग, मी नक्की तुला आणि सईला बनवून देईल. जा बरं तुम्ही दोघांनी आता छानपैकी चेंज करून घ्या, असं म्हणत ती दोघांना आतमध्ये पाठवल्यावरती इकडे आता इंद्रा येते आणि खबरदार खबरदार सावने, माझ्या नातवाकडे असे डोळे वरती करून पाहिलंच ना तर गाठ माझ्याशी आहे, तुला सोडणार नाही बरं का, म्हणजे असे बोंबलासारखे तुकडे तुकडे फ्राय करीन आणि तुलाच खायला घालीन ना, लक्षात ठेव, माझ्या नातावरती डोळे वटारून पाहायचं नाही, असं म्हणत आता इकडे सावनीला इंद्राने जबरदस्त झटका दिलेला असतो. सावनी चिडते आणि तिकडून निघून जाते. त्यावेळेला कोमल म्हणते, मुक्तावहिनी तू हे बघ, म्हणजे तुझ्या लक्षामध्ये बाकी सगळा प्रकार येईल. मुक्ता म्हणते, काय झालं कोमल? मग कोमल ती रिसिप्ट दाखवते आणि या बाईने काल रात्री पराठा मागवला आणि तोच पराठा आदित्यला दिला. यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली, म्हणजे हिला समजलं पण नाही का की आपण आपल्या मुलाला काहीतरी चुकीचं देतोय? खरं सांगायचं तर ह्या सावनीचं काय करायचं मलाच काही कळत नाहीये. यावरती इकडे आता कोमल सांगते, बघ तरी, म्हणजे हिला कळलं पण नाही की दुपारपर्यंत हा पराठा खराब होईल ते. आता मात्र कोमल निघून गेल्यावरती मुक्ता विचार करते, नाही नाही, या सावनीला धडा शिकवायलाच पाहिजे, ही शिळं खायला देते का, दोन पराठे हिला करता येत नाहीत. आता मला या सगळ्या घरच्यांच्या सगळ्या घरच्यांसाठी सावनीकडून गरम गरम जेवणच बनवून घ्यायला पाहिजे. पूर्ण घरासाठी जोपर्यंत मी जेवण बनवत नाहीये सावनीकडून तोपर्यंत मी शांतच बसणार नाही, या बाईला अशीच अद्दल घडवणार, असं म्हणत मुक्ता मनातल्या मनात खूप मोठा निर्णय करते. तोपर्यंत सावनी आपल्या मुलाला समजवत असते, अरे आदित्य, मी तर सकाळी उठून पराठा बनवला, अरे ते बटाटेच खराब असतील, अरे तो टिफिनच घासलेला नीट नसेल, अरे ह्यांची भांडीच धड नसतील, अरे हे आणि अरे ते, आणि मी कशी चुकली नाही आणि बाकी कसं चूक, हे ती समजावून सांगत असते. आदित्य म्हणतो, हो मम्मा, कदाचित असेल सगळं असं. यावरती सावनी म्हणते, बघितलंस ना, म्हणजे मी तुझ्यासाठी इतकं काही करण्याचा प्रयत्न केला पण सगळं फुकट गेलं ना. आदित्य म्हणतो, अगं नाही मम्मा, तू म्हणतेस तसं होत असेल कधीतरी, असं म्हणत आदित्य आपल्या मम्माची बाजू अजूनही इतकं होऊन सुद्धा समजून घेत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता येते ती म्हणजे मुक्ता. मुक्ता आल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, अरे आधी बाळा, आणि कसं असतं माहितीये का, तुझ्या मम्मानी या सगळ्यामध्ये खूप छान काहीतरी बनवलं असणार आहे. 101% बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा कसं होतं, तिला प्रॅक्टिस नाही आहे ना, बऱ्याच दिवसांपासून तिने काही बनवलेलंच नाही आहे ना, त्यामुळे तिला प्रॅक्टिसच नाही आहे. प्रॅक्टिस नसल्यामुळे कदाचित हे असं काहीतरी होऊ शकतं, बरोबर ना? सावनी म्हणते हो आधी, हो हो, ही म्हणते ना ते बरोबर आहे. म्हणजे ना मला प्रॅक्टिसच राहिली नाही ना आता कशाची, आणि त्यामुळे हे सगळं घडतंय. तुला कळतंय का आदित्य? आदित्य म्हणतो हो मम्मा. यावरती मुक्ता सांगते माझ्याकडे याला एक उपाय आहे. यावरती सावनी म्हणते उपाय? कसला उपाय? त्यावरती मुक्ता तिला सांगायला लागते मला असं वाटतंय की जर का या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीतरी चांगलं करायचं असेल तर तुम्ही सगळ्यांचं जेवण बनवा की. इनफॅक्ट घरच्यांचं सगळ्यांचं जेवण बनवता बनवता तुम्हाला या सगळ्याचा अंदाज पण येईल, किती काय बनवायचं ते पण कळेल आणि प्रॅक्टिस पण होईल. आधी म्हणतो हो मम्मा, आणि बाकी सगळ्यांना समजेल सुद्धा की तुझ्या हाताला किती चव आहे, तू किती छान जेवण बनवतेस ते. मम्मा बनवशील ना? असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे इकडे सावनीचा पूर्णपणे नाईलाज होतो. आदित्य म्हणतो मम्मा प्लीज माझ्यासाठी बनवशील ना? यावरती आता इकडे मुक्ता म्हणते ऑफकोर्स आधी बाळा, तुझी आई तुझ्यासाठी नाही करणार तर कुणासाठी करणार? असं म्हणत ती आता इकडे सावनीकडे पाहते. सावनीचा नाईलाज होतो. आता इतक्या लोकांसाठी जेवण बनवायचं, सावनीची तर कंबरच मोडणार असेल. मुक्ता आता सावनीकडे पाहते आणि आरामात करा, पहिल्या वेळेला मी तुम्हाला मदत करेन, नंतर तुम्ही एकटाच करा, सुरुवातीला मदत करेन बरं का? असं म्हणत मुक्ता आता सावनीला मेथी कशी साफ करायची, हे काय करायचं, ते काय करायचं असं समजून सांगत असते. आणि ती म्हणते सावनी मेथी नीट साफ करा बरं का, कारण कसं आहे ना तुमच्याकडे आता एकच नातं उरलंय, ते म्हणजे तुमचा मुलगा आदित्य. नाहीतर ॲपवरून ऑर्डर करून मेथी मागवू नका साफ केलेली, कारण आदित्यसारखं एकच नातं जे उरलंय ते जपा, नाहीतर बाकी नात्यांसारखं हे सुद्धा नातं तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. असं म्हणत मुक्ता आता सावनीला जबरदस्त झटका देत असते.